दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. या दिवशी घरातील सर्व दिवे दूध आणि पाण्याने धुवून स्वच्छ करावेत. पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावेत. पाटाभोवती सुरेख रांगोळी काढावी. फुलांची आरास करावी. सर्व दिवे प्रज्वलित करावेत. नंतर हळद, कुंकू, फुले, अक्षदा वाहून मनोभावे त्यांची पूजा करावी. आघाडा, दुर्वा, पिवळी फुलं यांनी दिव्याची पूजा करावी. कणकेचे उकडीचे गोड दिवे बनवून नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर पुढील मंत्राने दिव्याची प्रार्थना करावी.
दीप सूर्याग्निरूपस्त्वं तेजसः तेज उत्तमम् गृहाणं मत्कृतां पूजा सर्वकामप्रदो भव.
अर्थात हे दीप, तू सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. घरातील इडापिडा टळावी, अज्ञान रोगराई दूर व्हावी, ज्ञानाचा प्रकाश सदैव पसरावा, यासाठीच दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी, हेच आपली संस्कृती सांगते.